Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं हे शिकवत आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला जे चालू काळातले वाक्य आहेत, म्हणजेच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स, चालू वर्तमान काळ, ह्या चालू वर्तमान काळातल्या वाक्याची रचना कशी असती, ते कसे तयार होतात, तर त्याबाबत तुम्हाला सांगतोय. तर ते तुम्ही सर्वजणांनी आपापल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करत चला. He is going to, he first sentence, he is going to, he is going to Nagpur. Nagpur, तो नागपूरला जात आहे. म्हणजे या वाक्यामध्ये काय काय येईल, तर या वाक्यामध्ये सुरुवातीला कर्ता येईल, त्याला सब्जेक्ट म्हणायचं. नंतर हे टू बीचं रूप आलेलं आहे, टू बीचे रूप. त्यानंतर मुख्य क्रियापद जे आहे, तर हे त्याला काय म्हणायचं, व्ही वन म्हणायचं. व्ही वनला काय प्रत्यय लावलेला आहे, I N G प्रत्यय लावलेला आहे. आणि टू नागपूर, टू नागपूर म्हणजे नागपूरला, टू म्हणजे ला आणि नागपूर ही काय झाला याच्यातला, या वाक्यामधला कर्म झाला, हा ऑब्जेक्ट झाला. अशा पद्धतीने ही वाक्याची रचना असते. याच्यामधून आपण टेन्सही शिकू शकतो की हे वाक्य आणि परत हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे, तर हे वाक्य हे विधानार्थी आहे, म्हणजेच पॉझिटिव्ह सेंटेन्स आहे, स्टेटमेंट आहे. You are watching a video, you are watching watching a video, you are watching video right now. आता तुम्ही व्हिडिओ बघत आहात. आता तुम्ही व्हिडिओ बघत आहात. हे सुद्धा काय झालं? हे सुद्धा स्टेटमेंट झालं, हे सुद्धा विधानार्थी वाक्य झालं. I am teaching you English. I am teaching you English grammar. I am teaching teaching you I am teaching you English grammar. मी तुम्हाला इंग्लिश ग्रामर शिकवत आहे. मी तुम्हाला इंग्लिश व्याकरण शिकवत आहे. मी तुम्हाला इंग्रजी व्याकरण शिकवत आहे. हे तिन्ही वाक्य कोणत्या याच्यातले झाले? तर तिन्ही वाक्ये चालू वर्तमान काळातली वाक्य आहेत. She she is studying studying math. ती गणित शिकत आहे. ती गणित शिकत आहे. ती गणित शिकत आहे. आता हे सुद्धा कोणतं आहे? हे सुद्धा विधानार्थी वाक्य आहे. तर ह्या विधानार्थी वाक्याचं आपण काय करू शकतो? याच्यातलं हे पॉझिटिव्ह वाक्य आहे, विधानार्थी वाक्य आहे, पॉझिटिव्ह वाक्य आहे, म्हणजे सकारात्मक वाक्य आहे. याचंच आपण नकारात्मक कसं करू शकतो? तर त्या वाक्याची रचना अशी असते, she is not studying math. She is not studying studying maths. ती गणित शिकत नाही. ती गणित शिकत नाही. काय होतं? ती गणित शिकत नाही. Number six. आता याचंच आपण काय करू शकतो? याचंच आपण व्हर्बल क्वेश्चन बनवू शकतो. कसा व्हर्बल बनवू शकतो बघा, तर she is she studying studying math.
ती गणित शिकत आहे का? ती गणित शिकत आहे का? असा काय होऊ शकतो? हा प्रश्न होऊ शकतो. त्याचबरोबर याचा आपण डब्ल्यू एच क्वेश्चनसुद्धा बनवू शकतो. तर डब्ल्यू एचमध्ये च्यासाठी कोणता वापरावा लागेल? Why is why is she studying studying maths? हा झाला डब्ल्यू एच क्वेश्चन. ती गणिताचा अभ्यास का करत आहे? याचा अर्थ काय होतो? ती गणिताचा अभ्यास का करत आहे? Question mark. I am eating chocolate. I am eating chocolate. I am eating chocolate. Me chocolate खात आहे. मी चॉकलेट खात आहे. खात आहे. हे काय झालं? हे विधानार्थी वाक्य झालं. परंतु याचं हे सकारात्मक वाक्य झालं. नकारात्मक काय? I am not eating a chocolate. I am not eating a chocolate. Me chocolate खात नाही. मी चॉकलेट खात नाही. They are travelling by bus. They are travelling travelling by bus. ते बसने प्रवास करत आहेत. ते बसने प्रवास करत आहेत.
तर याच्यामध्ये आपण इंग्लिश इंग्लिश ग्रामर आणि इंग्लिश स्पोकन हे दोन्ही एकत्र या पद्धतीनं आपण वाक्य बनवू शकतो. He is going to Nagpur. तो नागपूरला जात आहे. You are watching a video right now. तुम्ही आता व्हिडिओ बघत आहेत. I am teaching you English grammar. मी तुम्हाला इंग्रजी व्याकरण शिकवत आहे. She is studying math. ती गणित शिकत आहे. She is not studying a math. ती गणित शिकत नाही. Is she studying math? ती गणित शिकत आहे का? Why is studying maths? ती गणिता गणिताचा अभ्यास करत आहे का? I am eating a chocolate. Me chocolate खात आहे. I am not eating a chocolate. Me chocolate खात नाही. They are travelling by bus. ते बसने प्रवास करत आहेत. तर ह्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा आणि लाईक करायलासुद्धा विसरू नका. आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.